मार्केटपेक्षाही सुपर टेस्टी, त्याचबरोबर एकदम असा जाळीदार स्पॉन्जी, जिभेवर ठेवताच विरघळणारा आपला ढोकळा कसा बनवायचा. त्याचबरोबर प्रत्येक जणींनाच ढोकळा जमतो असं नाही, बरेच जणी काहीतरी मिस्टेक करतात, त्यामुळे ढोकळा कधी कधी फुलत नाही किंवा तो मध्येच चपटा होतो. तर त्यासाठी एक सोपी ट्रिक आहे, जर तुम्ही फॉलो केली तर नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा आणि जे कधी बनवलेलं नसेल त्यांना देखील पहिल्याच प्रयत्नात हा ढोकळा बनवता येईल. एवढा सोपी आणि त्याचबरोबर एकदम साधी पद्धत आहे, एकदम असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी. तर हा ढोकळा कसा बनवायचा हे पाहूया. तर आज ना आपण दह्याचा वापर करून हा ढोकळा बनवणार आहोत, जेणेकरून एकदम असा मार्केटसारखा सुपर सॉफ्ट आणि जाळीदार होतो. तर इथे परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी मी दही घेतलं, जितकं दही घेतलं तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी दही तर एक वाटी पाणी टाकून याला अगोदर विस्करने चांगलं विस्करून घ्यायचं आहे. आणि बघा एकदम असं चांगलं फेटून घेतलं. आता यामध्ये आपल्याला चाळून बेसन पीठ टाकायचं. ढोकळा करता वेळेस नेहमी बेसन पीठ चाळून टाकायचं, म्हणजे ते एकदम असं सॉफ्ट होतो. तर आता इथे 2 वाट्या आपल्याला बेसन पीठ टाकायचं आणि पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथे आपल्याला 2 चमचे रवा घालायचा आणि अगोदर कोरडे मिश्रण या दह्यामध्ये आपल्याला चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. थोडंसं मला एक घट्टसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर इथे मी 2 वाट्याचं प्रमाण सांगितले, 2 वाट्या प्रमाणाला 1 वाटी दही आणि 1 वाटी पाणी मेजरमेंट एकदम करेक्ट आहे. पण नंतर थोडंसं पाणी लागतं, त्यामुळे मी परत यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. तर बघा चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची थोडीशी आणि चिमूटभरच हळद घालायची आहे. जास्त हळदीचा वापर करायचा नाही, जास्त हळदीचा वापर केला तर आपण ढोकळा ज्यावेळेस शिजवतो किंवा नंतर तो शिजला जातो त्याच्यावर एकदम असे लाल डाग पडतात, त्यामुळे जितकं आपण कमी हळद घालू तितका आपला ढोकळा चांगला व्यवस्थित मार्केटसारखाच तयार होतो. त्यामध्ये हळद आणि साखर टाकून अगोदर त्याला मिक्स केलं, नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चांगलंपणे मिक्स करायचं. तर याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम मध्यम आकारामध्ये.
आणि
आता यावर ना एक प्लेट झाकून आपल्याला साधारणतः 20 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे छान पीठ भिजलं जातं. आणि यामध्ये आपण ना दह्याचा वापर केला आहे, त्यामुळे हा जो ढोकळा आहे तो एकदम असा स्पॉन्जी होतो. तर ज्यामध्ये आपल्याला ढोकळा बेक करायचा आहे त्याला अगोदर तेल लावून घ्यायचं. तर इथे मी छोटासा डब्बा घेतला आहे, तुम्ही हवे त्या आकारामध्ये तुमच्याकडे असा केक टिन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही ढोकळा बेक करण्यासाठी ठेवू शकता. तर मी छोटासा टिफिनचा डब्बा घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावलं आणि जे 20 मिनिटासाठी हे पीठ भिजत ठेवलं होतं त्याला पण 20 मिनिटं झालेत, एकदा त्याला हलवून घेतलं आणि नंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. जे आपले पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने ते मी हे 2 चमचे तेल टाकून घेतलं आणि तेल यामध्ये चांगलं व्यवस्थितपणे अगोदर मिक्स करून घ्यायचं.
आणि
यात ना आता आपण पाव चमचा खायचा सोडा टाकणार आहोत. आपल्या घरामध्ये तर खायचा सोडा अवेलेबलच असतो. खायचा सोडा नसेल वापरायचा तर इनोचे एक पॅकेट यामध्ये ॲड करू शकता.
सोडा टाकून घेतला, थोडंसं पाणी टाकलं आणि एकदम हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. असं जोरजोरात मिक्स करायचं नाही. जोरजोरात मिक्स करायला जाल जेव्हा आपला ढोकळा तो बेक करण्यासाठी ठेवाल ते एकदम असा खाली चपटा होईल. त्यामुळे जितकं हलक्या हाताने याला मिक्स कराल तितकंच आपला ढोकळा एकदम असा स्पॉन्जी आणि जाळीदार होतो आणि फुगायला देखील मदत होते. ज्या डब्याला तेल लावून घेतलं आहे त्या डब्यामध्ये सगळं हे बॅटर ओतून घ्यायचं, एकदा टॅप करायचं. कढईमध्ये मी पाणी अगोदरच उकळण्यासाठी ठेवलं होतं, त्याला देखील चांगली उकळी आलेली. यामध्ये एक स्टँड ठेवून घेतलं आणि हा डब्बा यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचा. नंतर याचं झाकण लावून आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं हा ढोकळा चांगला कमी गॅसवर असा वाफवून घ्यायचा, म्हणजे शिजून घ्यायचा आहे. आणि हो, अधूनमधून टोपण अजिबात ओपन करून बघायचं नाही. कमीत कमी 20 मिनटं तरी कमी गॅसवर असाच वाफवून घ्या आणि नंतर चेक करायचा. तर इथे एक चाकू घेऊन किंवा एक अशी स्टिक घेऊन सुद्धा तुम्ही हा ढोकळा चेक करू शकता. तर इथे मी स्टिक घेतली आणि ढोकळ्यामध्ये टाकून बघत आहे. तर बघा, पाहू शकता कसलाही ढोकळा या स्टिकला चिटकत नाही, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थितपणे बेक झाला आहे. आणि जर थोडासा ढोकळा चिटकतच असेल स्टिकला तर तुम्ही थोडासा आणखीन 5 ते 10 मिनटं बेक करू शकता. माझा परफेक्ट शिजला गेलेला आहे. आता मी कढईतून बाजूला काढला, थंड केला आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेतला. तर पाहू शकता एकदम असा जाळीदार सुपर सॉफ्ट आपला मार्केटसारखाच ढोकळा बनवून तयार झाला आहे. आणि आता या ढोकळ्यावर आपण तेलाची मोहरी, त्याचबरोबर मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी टाकून घ्यायची आहे. ही फोडणी दिल्यामुळे ढोकळ्याला आणखीन जबरदस्त टेस्ट येते. फक्त तुम्ही दही इथे वापरा, जेणेकरून आपला ढोकळा जो आहे तो एकदम असा सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो. तर एक ही स्टेप तुम्ही फॉलो केली तर तुमचा देखील ढोकळा एकदम असा माझ्यासारखाच परफेक्ट होईल. नवशिकणाऱ्यासाठी असो किंवा कोणी आतापर्यंत ढोकळा बनवून पाहिला नसेल त्यांच्यासाठी असो, एकदा ही स्टेप वापरून ढोकळा नक्कीच बनवून बघा, तुमचा देखील असं एकदम परफेक्ट तयार होईल. तर मी वरतून ढोकळ्यावर थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेत आहे, जेणेकरून खायला पण छान लागते आणि दिसायला पण एकदम छान अशी दिसते. तर आता कट करून पाहताना सुद्धा पाहू शकता कसलाही चाकूला हा जो ढोकळा आहे तो चिटकत नाही, एकदम व्यवस्थित बेक झाला आहे. आतमधून देखील एकदम व्यवस्थित आणि चांगला बेक झाला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही. एकदम मस्त असा फ्लफी, एकदम जाळीदार असा सुपर सॉफ्ट आपला ढोकळा बनवून तयार आहे. बघा, पाहू शकता किती याला जाळी पडलेली आणि हाताने देखील याला मी टच केले तर पाहू शकता एकदम असा सॉफ्ट आपला जाळीदार ढोकळा बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब नक्कीच.